नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. वादग्रस्त भाषणांवर राहणार अंकुश, रस्ते, पाणी, वाहतूक कोंडी आदींवर चर्चा, नेत्यांनी जरा जपून बोला. रायगड जिल्ह्यामध्ये गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाणार आहे. या जयंतीनिमित्त मिरवणुकांसह वेगवेगळे कार्यक्रम, सभा घेतल्या जातात. या सभांमार्फत काही वादग्रस्त भाषणे करून जातीय कलह निर्माण होण्याचा धोका अधिक असतो. यांवर अंकुश ठेवण्यासाठी आता निमंत्रित पत्रिकेवर असलेल्या मान्यवरांना पोलिसांकडून नोटीस दिली जाणार आहे. त्यांना नियमावली आखली जाणार आहे. याबाबत जिल्हा समितीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. झालेल्या बैठकीत सूचना देण्यात आली. जिल्हा शांतता कमिटीची बैठक अलिबागमधील जिल्हा नियोजन समितीच्या भवनमधील सभागृहात दुपारी पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावले, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदेश शिर्के, अलिबागचे उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण आदींसह वेगवेगळ्या विभागातील अधिकारी यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळी उपस्थित होती. या बैठकीमध्ये अलिबाग, महाड, खालापूर, पेण, सुधागड, म्हसळा, रोहा अशा अनेक तालुक्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या सूचना दिल्या. यामध्ये वाहतूक कोंडी, पाण्याचा प्रश्न, काही कंपन्यातील अवजड वाहनांमुळे होणारी कोंडी, सोशल मीडियाद्वारे भडकाऊ मेसेज करणे, सार्वजनिक ठिकाणी जातीय कलह निर्माण करणे अशा अनेक प्रश्नांवर चर्चा झाली. या बैठकीत मांडण्यात आलेल्या सूचनांचे योग्य ते पालन करण्याचे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांसह महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिले. तसेच पेणसह रायगड जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत त्या त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवण्यात येतील असे आश्वासन महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिले.
शांतता समितीची जिल्हास्तरीय बैठक अतिशय शांततापूर्वक आणि रायगड जिल्ह्यामध्ये सर्व धर्मांमध्ये सलोखा राहण्याच्या दृष्टिकोनातून येणारे जे आपले सर्व महत्त्वपूर्ण सण आहेत, 30 मार्चपासून पाडवा असेल, मग श्री रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, त्याचबरोबर ईद असेल, त्यानंतर महावीर जयंती असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, ह्या सर्व सणांच्या पार्श्वभूमीवर आज ही शांतता समितीची जिल्हास्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. वेगवेगळ्या तालुक्यातील सर्व जे तालुकास्तरीय समितीचे प्रतिनिधी असतील.
त्याचबरोबर जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनातील सर्व सन्मान्य अधिकारी, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, इतर सर्व आणि पत्रकार, अशा पद्धतीने ही बैठक आयोजित करण्यात आली. वेगवेगळ्या सूचना आल्या, त्यातील काही महत्त्वपूर्ण सूचना ज्या आहेत त्याची दखल ही प्रशासनाने घेतलेली आहे. मग अतिरिक्त पाणी पुरवठा असेल, MSEBच्या संदर्भातल्या असतील किंवा त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून CCTV surveillance वाढवण्याच्या दृष्टिकोनातून असतील, ट्रॅफिक मॅनेजमेंट असेल, सोशल मीडियाचा वेगवेगळ्या पद्धतीनं जो काही चुकीचा वापर या कालावधीमध्ये होत असतो या संदर्भातल्या काही सूचना ह्या सर्व समाजातील घटक म्हणजे धर्मांच्या प्रतिनिधींकडनं सुद्धा त्या निमित्ताने आल्या आणि त्याची सुद्धा योग्य ती नोंद आहे आणि उपाययोजना ह्या त्यानिमित्ताने करण्याच्या दृष्टिकोनातून बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. काही नव्याने सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अधिकाधिक शांततेत आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये हे संपूर्ण आपले जे सणाचा हा कार्यक्रम आहे तो जावा या दृष्टिकोनातून आज हे आम्ही सगळ्यांनीच यशस्वीरित्या ही बैठक पार पाडली.
अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.